हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome to my Anuved channel. आपल्या Anuved चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही आत्ता चाललेलो आहे एका ठिकाणी म्हणजेच आमच्या सिन्नर गावाला. तर तिथे जाण्याचं कारण की एक प्रोग्राम आहे, तर तो प्रोग्राम अटेंड करण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. तर आता त्यापूर्वी आमच्या घराच्या जवळच हे शॉप आहे प्रगती म्हणून. तर तिथे सर्वच गोष्टी भेटतात, ड्रेस, लहान मुलांचे, मोठ्या माणसांचे, साड्या, सर्वच गोष्टी भेटतात. तर आम्ही साडी किंवा ड्रेस हे बघण्यासाठी इथे आलेलो आहे. तर आता ड्रेसच्या सेशनला आलेलो आहे, तर ड्रेस बघत होतो, पण आम्हाला इथे ड्रेस काही आवडले नाही, पाहिजे तसे नव्हते, म्हणजे किमतीच्यानुसार काही खास नाही वाटले. तर आम्ही नंतर साडीच्या सेशनला गेलो आणि तिथे एक छान अशी साडी चॉईस झाली, तर ती साडी घेतली आणि त्यानंतर निघालो आम्ही तिथून. तर आता इथे कुलदीप बिल करतोय आणि संक्रांत जवळ येते म्हणून सर्व ब्लॅक कलरचे ड्रेस लावलेले इथे, सर्व ब्लॅक कलरच्या साड्या वगैरे लावलेल्या आहेत. तर संक्रांतीला ब्लॅक कलर खूप चालतो, तेच कलरचे कपडे घालतात म्हणून. तर आता सिन्नरच्या जवळ आलेलो आहे आणि कोणता प्रोग्राम आहे ते तुम्हाला पुढे सांगतो. चला तर मग. तर आम्ही 2 तास झालेले आहे इथे आलेलो आहे सिन्नरला आमच्या घरी आणि आमची सगळे रेडी झालेलो आहे. किती वाजले आता? 5:30 ना.
हो, 6.
हे बघा, वेदिका आमची खूप सुंदर दिसते, पण तिला टोचतोय फ्रॉक, त्याच्यामुळे नुसती आऊ करते, आऊ करते. सगळ्यांचं आवरून झालंय. नीलम आणि सागर भाऊ थोडे बाहेर गेले. हा बघा आदू,
आदू हाय.
ते आले का मग आम्ही चाललोय कार्यक्रमाला. कार्यक्रम इथे जवळच आहे, संस्कृती हॉटेलला. पण काय कार्यक्रम आहे तेच कोणाला माहित नाही अजून. तर डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे, कोणाचा आहे काय आहे ते तिथं गेल्यावर तुम्ही बघा. सरप्राईज आहे कोणाचा आहे ते, कारण मी याच्या आधी सांगितलंच नाही अजून नेमकं काय आहे ते.
पुन्हा मावशीचं पण आवरलंय, ती झाडू मारते. आजीचं पण आवरलंय. तर आम्ही थोड्या वेळाने जाऊ.
बडीज आता सगळे निघाले. काका आपल्या आम्हाला सोडायला जाणार आहे. मम्मीच पण तयार झाली. आदू हाय.
आदू आणि वेदिका सेम सेम आहे.
राजूचा पण रेड आहे, माझा पण रेड आहे.
काय झालं? हॉटेलची
राघव, राघव,
तसं संस्कृती हॉटेल आले. या हॉटेलला खूप कार्यक्रम होता आमचे, पण मी पहिल्यांदाच आले पर्सनली. हा, हे आमची छोटी मम्मी आली आहे कार्यक्रमाला. साचू तिला हात नको लावू, जाऊ दे, ती रडती, जाऊ दे तिला. शेंडी हा काय होत नाही चांगली नाही, त्याच्या वैशाली काढून घेतलेली का? राघव, कांचन आज तिचे डोहाळे जेवण आहे. आज थोडीशी जाड वाटते एवढ्या दिवसामध्ये.
नाही, हात पाहिले का तू?
अरे
हात बारीकच आहे.
हा, चेहरा थकलेली वाटते ती, थकलेली.
हात.
चेहरा थोडासा असा गुबगुबीत वाटतो. हा, छान असं डेकोरेशन आहे.
ही आमच्या लहान्या काकांची मुलगी कांचन, आमची सर्वात लहान बहीण. तर हिचे आज डोहाळ्याचे प्रोग्राम आहे. तर हिला सर्वच ओळखत असेल, कारण तिचे लग्नाचे video पण मी टाकलेले आहेत. तर त्याला खूप छान प्रतिसाद आला. तर तिचा जो बिदाईचा video आहे तो खूपच इमोशनल आहे. तो बघितल्यावर रडायला येतं म्हणजे येतं. तर तो video खूप व्हायरल झालेला आहे. आणि मेहंदीचा पण एक भावा बहिणीसोबतचा video आहे, तो पण खूप व्हायरल झालेला आहे. तर त्याच्यामुळे तिला सगळेच ओळखतात आपले video जे बघतात ते. तर तिच्या लग्नानंतर हा डायरेक्ट आता डोहाळे जेवणाचा vlog आलेला आहे, कारण मध्यंतरीच्या ब्लॉगमध्ये आम्ही काही सांगितलंच नाही की ती प्रेग्नेंट आहे किंवा काय. तर अशा प्रकारे छान असं तिचं डोहाळे जेवणाचा प्रोग्राम स्टार्ट होत आहे आता आणि डेकोरेशन पण खूप सुंदर केलेलं आहे. आणि आता तिची एंट्री होते.
ठिकाणी सौरभ आणि कांचन यांचं जोरदार एंट्रीमध्ये स्वागत होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचा या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
कांचन आणि सौरभ यांची एंट्री झालेली आहे आणि दोघांचेही खूप खूप अभिनंदन, त्यांना बाळ होणार आहे त्याबद्दल, आणि दोघांनाही पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.
आजच्या कार्यक्रमासाठी त्यांना विनंती करतो.
तर अशा प्रकारे कार्यक्रमाला सुरुवात होते आणि कार्यक्रम कोणीही स्किप न करता नक्कीच बघा, कारण पुढे
हा.
तर आपल्या कार्यक्रमाला आज सुरुवात झालेली आहे आता.
खूप असा गेम वगैरे आणि हसी मजाक मौज मस्ती सर्व काही तुम्हाला बघायला भेटेल.
तर त्यांच्या परिवाराकडून आयोजित केला जातो.
तर कार्यक्रम पुढे कंटिन्यू चालेल, तर कोणी स्किप नका करू, शेवटपर्यंत नक्की बघा.
तर असाच कार्यक्रम कांचन दिदीसाठी आज खरं तर लोणारे परिवाराकडून. आणि काय फील होतंय? सर्व पाहुणे वगैरे आलेले आहेत, खूप सुंदर अरेंजमेंट केलेले आहे, कसं फील करताय तुम्ही?
हॅलो, सर्वप्रथम आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं सहर्ष स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित आहात.
आई होणं काय असतं हे आता थोडं अनुभवते मी आणि याच्यासाठी तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद हवा आहे, म्हणून तुम्हाला सगळ्यांना इथं बोलवण्यात आलंय. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या दोघांवर, आमच्या होणाऱ्या बाळावर असू द्या. बस एवढंच, धन्यवाद.
Thank you दीदी. जो महत्वाचा टप्पा आहे, तर याबद्दल तुम्ही आपल्या सर्व नातेवाईकांना काय सांगू इच्छिता किंवा त्यांचे आल्याबद्दल तुमच्या मनात ज्या काही भावना आहेत त्या काय सांगू इच्छिता?
शुभ सायंकाळ सर्वांना. सर्वांचे सहर्ष स्वागत. खूप छान वाटतंय.
खूप छान वाटतंय. ओके, एवढं बोलून काम नाही चालणार.
शॉर्टकट.
खूप छान वाटतं, आम्हाला पण छान वाटतं. आम्ही लेट झालो थोडस, पण आम्हाला आता छान वाटतंय. कार्यक्रम एकंदरीत सुरू झालेला आहे आणि अजून तुमच्या काय भावना असतील आमच्या पाहुण्यांना सांगण्यासाठी, काय शुभेच्छा देऊ इच्छिता?
शुभेच्छा अशा की त्यांचं बाळ सुखी होवो, ते त्यांना पण चांगलं आयुष्य लाभो.
Okay, thank you so much. ते नजर आहे तुमच्यावर, काही टेन्शन नाही. मला माहिती तुम्ही कोण आहे आणि काय आहे, पण मग तरी मी ओळख एकदा परफेक्ट करून घेणार आहे, कारण की इव्हेंट जरी मी आता करत असलो तर मी अगोदरपासून फोटोग्राफीच करतो, त्यामुळे माझ्या नजरेतून कोणी सुटणार नाही याची काळजी मला आहे. तर सांगा काकू, आजच्या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? एकदा दीदीकडे बघून सांगा.
आजचा कार्यक्रम खूपच छान आहे आणि दोन्ही पण मुलं खूप खुश आहे. खूप नियोजन चांगलं केलं आमच्या विहीणबाईंनी, म्हणजे माझ्या भावाने पण.
देऊ इच्छितात.
सौरभ आणि कांचन खूप छान आहे, जोडी त्यांची नंबर 1 आहे. आणि आजी होणं खूप एक वेगळं स्वर्गापेक्षा आनंद देणारी गोष्ट आहे आजी होणं म्हणजे. तर मी खूप खूप त्यांची आभारी, मला आजी बनवता येते.
बघा आजी किती आनंदित आहे.
मी शकुंतला वायचळे, दीदी माझी पुतणी आहे.
दीदीच्या काकू आहे. ओके,
सर्वात मोठी काकू आहे.
मोठ्या काकू.
मोठ्या काकू. ओके, तर दीदीला काय सांगू इच्छिता काकू आजच्या या कार्यक्रम?
काय सांगू, म्हणजे डायरेक्ट असं म्हणजे पाणी येतंय डोळ्यात, खूप आनंद अश्रू आहे, खूप सुखाचा क्षण आहे हा.
धन्यवाद. आणि काका कुठं बसले मला सांगा तर. ओके काका, मी तुमच्या जवळ येतोय आता. पहिले सर्वात पहिले तुमची ओळख करून द्या, दीदी सोबत असलेलं तुमचं नातं सांगा. तोच तोच.
मी कांचनची बहीण. काय नाही, छान वाटतंय. मागच्या वेळेस मी पण आताच आई झाली 2 वर्षापूर्वी. तिला पण आता कळेलच पुढे काय असतं आई झाल्यानंतर.
ओके,
तिला तिने आमच्या सगळ्यांची मुलं सांभाळलेली. तिला काही कळत नाही मुलं सांभाळायला.
ओके.
टीचर पण राहिली ती.
दीदी बघ का, सगळं चांगलं चांगलं सांगताय मला तुझ्याबद्दल.
मी दीदीची मावशी आहे.
बहीण पण आहे आणि भाऊजाई पण आहे. दोन्ही आणले आमचं खूप छान आहे दीदी. आमचे भाऊ पण आणि त्यांच्या बाळाचं संपन्न, सुदृढ, निरोगी असं त्यांना.
सो गेम एकदम सिंपल असणार आहे.
तर ते आता इथे महिलांसाठी गेम घेत आहेत.
पहिले म्युझिक वाजल.
तर आता खुर्च्या ठेवला, कोणाला संगीत खुर्ची चालेल, पण तसं नाही आहे.
या ना, या ना, या ना. किती जण असले तरी चालतील.
आता सध्या हा गेम ट्रेंडिंगला चालू आहे, म्हणजे नवीन आहे. तर ते एक टास्क देतील, तो कंप्लीट करायचा आणि तो कंप्लीट करून खुर्चीवर बसायचं. तर असा तो गेम आहे.
सो सगळ्यात पहिले 100 रुपयाची नोट, फक्त 100 रुपयाची नोट, पटपट. चला, जो कोणी घेऊन येईल 100 रुपयाची नोट आणि खुर्चीवर बसायचं. चला, भरल्या इकडे खुर्च्या. 1, 2, 3, 4, अजून एक खाली आहे, पटकन. अरे सुट्टे पटकन का काय?
50ची ती.
ओके, अजून एक बाकी आहे, एक, फक्त एक बाकी आहे आणि एवढं स्लो दोन आहे. ओके, ठीक आहे, टाइम ओव्हर झालेला आहे. आणि आता बघा, आता खूप 100 रुपये आहे, ते तुम्हाला ठेवायचे नाहीये. ओके, ते ज्याचे घेतले त्याला परत द्या, घेतले त्यांचे देऊन टाका पटपट आणि लवकर इकडे या. सो चला, रेडी, स्टार्ट. चला, 5. रुमाल बघा, आज रुमाल वापरल्याचा जो फायदा आहे तो या ठिकाणी. ओके, बघा, रुमाल वापरल्याचा फायदा कळाला ना, त्याच्यासाठीच रुमाल घ्यायचा सगळ्यांनी. आता जे जे एलिमिनेट झाले त्यांना कळालं असेल तर चला.
सगळ्यात आवडती गोष्ट लिपस्टिक. पटकन घेऊन यायची आहे लिपस्टिक, पर्स फाडायची नाहीये, पर्स घेऊन.
बॅगच घेऊन बसली.
ओके, तर आपल्याला आपला पुढील राऊंडचे जे काही विनर आहे ते भेटलेले आहे. तत्पूर्वी आपण त्यांचं थोडं मनोगत ऐकून घेऊ. कोणता ब्रँड आहे, कोणता ब्रँड आहे? फक्त ब्रँडचं नाव सांगा. इथं नाही, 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 त्यांचं काही चुकलेलं नाहीये. ऐका ऐका, बहिणीचं प्रेम या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटलेलं आहे. सॅक्रिफाईस केलंय दीदीनी. ओके, सो फायनल राऊंड आपण दोन विनर काढूया. दोन विनर मध्ये आपण फक्त फायनल राऊंड घेऊया आणि दोन विनर आपल्याला भेटणार आहे आजच्या आपल्या कार्यक्रमाचे. सो रेडी, आता बघू कोण कोण कोंढरेचा ड्रेस देत आहे. टाइम संपला, लवकर लवकर. भाई कोण आहे, कोण आहे? आधी तुम्ही का? तो आता आपला जो आहे तो आहे ना नवीन गावठीवाला आपला करगुटा. ओके, तर नक्कीच या ठिकाणी आपल्याला दोन विनर भेटले आहेत. खूप ताईचं नाव काय? ओके, भाग्यश्री ताई. दोन विनर आपल्याला भेटले आहेत. चला पुढील कार्यक्रमांसाठी आपण सर्वजण रेडी आहात? सर्वजण बसून घ्या पहिले, एकदम आरामात बसून घ्यायचं आहे. कार्यक्रम हळूच खाली घेऊन ये.
पिऊ इकडे ना.
ओके, बरे बघा, जे आन्सर तुमच्याबद्दल द्यायचं आहे तुम्ही ते ब्लू बलून द्या. जे दीदीबद्दल म्हणजे ज्याचे उत्तर दीदीबद्दल असणार आहे, ते दीदीचे काम करणार आहे, तर ते पिंक बलून द्या.
थांब ना, तिला video काढायचा. उभा घे ना.
ओके दीदी, रेडी? तर सगळेजण रेडी आहात ना? आता बघूया. तर घरात कामचुकारपणा कोण करत?
बाई नाही सोडा.
एक आन्सर तर भेटलंय, दादाला माहितीये. भाई प्रश्नच असा आहे ना, कोणीच उत्तर देऊ शकत नाही खरं खरं जरी असलं तरी. तर नक्कीच दादाकडून आपल्याला उत्तर भेटलेलं आहे. ओके, तर मोबाईल कोण जास्त यूज करतं? दादा. दादा काय दोन्ही आन्सर करतात. ओके, तर आणखी घरात वेळेवरती सर्वांची काळजी कोण घेत? दोघंही घेतात. हा, दीदीकडून एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ओके, दोघंही घरात काळजी घेतात असं दीदीचं म्हणणं आहे. दादा म्हणतो ती तिच्यावरतीच आहे, कांचनवरती जे असेल ते सगळं काही सोडलेलं आहे, घरची जबाबदारी हे ते सगळं. तर आता काही गमतीशीर प्रश्न होणार आहे. बाळाचे डायपर कोण बदलणार तुमच्यापैकी? एकदा उत्तर बघून घ्या माग. दादा यार भाई दोघंही बदलतील, दोघे दादा आहे. रात्री जेव्हा जे बेबी आहे ते ज्यावेळी नक्कीच आरडाओरडा कराल त्यावेळी त्याला शांत करण्याचं काम कोणाचं आहे किंवा कोण करत? नाही, इकडं नाही बघायचं दादा, दादा दादा चिटिंग करतोय, दादा इकडं बघून उत्तर करतोय. तर आरशात बघून उत्तर द्यायचे नाहीये, तर दोघांनी निश्चित काळजी घ्यायची आहे आपल्या बाळाची.
आरशात दिसतंय त्यांना.
आणि ओके, तर आणखी काही गमतीदार प्रश्न. तुमच्या दोघांमध्ये भांडण झाल्यानंतर सॉरी कोण बोलतं लवकर? आता सांगा पटकन, आता मी तुमच्या समोर सॉरी बोलणंही पडतंय. तर सॉरी बोलायचं म्हणजे काय रिझन आहे भाऊ, तुम्ही सॉरी बोलायचं का बरं?
बोलायचं ते
ते पारंपरिक नियम लागलेला आहे, काही होऊ द्या आपणच सॉरी बोलायचं. दीदी, तुला काय वाटतंय की दादा सॉरी बोलतात त्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
कारण चूक तेच करतात, त्याच्यामुळे सॉरी त्यांना बोलावं लागतं, मी नाही.
दादा खूप चुका करता वाटतं बरं का. तर सर्वात जास्त राग कोणाला येतो?
ते आता बंद आहे video.
अरे बाप, अरे बापरे, खरं खरं उत्तर दिलंय बरं का दीदी. का बरं रागाचे काय रिझन काय?
ते इनबॉर्न आहे, ते मुलींना लागतच.
मग इतना भी सच्चा नाही बोलला था. हा गेम ट्रूथ आहे आणि डेअर आहे, पण मग एवढं पण नाही नाही का करत. तर ठीक आहे. आणखी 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 असा एक प्रश्न आहे माझा, लग्न झाल्यानंतर कोण सर्वात जास्त म्हणजे बर्थडे जे काही महत्वाच्या तारखा आहेत ते कोण लक्षात ठेवतं? ओके, तिथं पण त्यांच्यावरच आहे का? जे बाळ येणार आहे त्याची जी काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती कोण उचलणार आहे? म्हणजे आता रिस्पॉन्सिबिलिटी खूप टाईपच्या आहे, बट महत्वाची रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती कोण उचलणार आहे? मला एकदा एकदम म्हणजे क्लिअर आन्सर हवं याचा आणि एकदम खरं आन्सर हवंय की एक जण जो की त्या बाळाचं एक किंवा तुम्ही दोघंही असेल तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेणार आहे? मेनली सगळ्यात जास्त वेळ बाळाला कोण देणार आहे? दोघे. ओके, होनेस्ट आन्सर आहे दादाचा. Thank you so much. आणि तुम्ही परत आपल्या या ठिकाणी बसू शकतात. खूप मजा आली, तुम्ही जे आन्सर्स केले आम्हाला आहे. आता पुढील कार्यक्रमाकडे आपण वळणार आहोत. तर सर्वात प्रथम ज्या काही 5 महिला आहेत त्यांनी दिदीचं औक्षण करायचं आहे. त्यानंतर ओटी भरण्याचा जो कार्यक्रम आहे, औक्षण फक्त 5 लोक करतील, कारण की जो काही फोटोशूट आहे तो अजून बाकी आहे. त्यामुळे फक्त पहिल्या 5 महिलांना आपण विनंती करतो की त्यांनी इकडे समोर यायचं आहे. आणि या बाजूने श्री दत्तात्रय काका आणि भारती काकू लोणारे यांना विनंती करतो की दोन्ही जोड्यांनी या ठिकाणी समोर यायचं आहे.
सांगतो सिन्नरकरांना, वेळेवर कार्यक्रम झाला पाहिजे फक्त.
वेळेवर झाला ना काका? काय 7:30 वाजले फक्त.
हा, तुम्हीच लेट आले.
अहो बरं, आपले सिन्नरकर किती याच्यामध्ये? बाकीचे काय सगळे तिकडचेच आणले का काय? ओके, तर यांना माहिती आहे आपला कार्यक्रम कधी सुरू होतो. आमचे सिन्नरकर कधीच कुठंच वेळेवर पोहोचत नाही. सिन्नरकरांची बोंबाबोंब आमच्या, आम्ही वेळेवर नसतो.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
हा वाजवा वाजवा. नाशिक, त्याच्यानंतर गंगापूरचे जे काही पाहुणे आले त्यांनी जायची घाई नाही करायची, कारण की कार्यक्रम एकदाच होणार आहे. सर्व नातेवाईक जे आहेत ते एकदाच भेटणार आहे, त्यांच्या चर्चा एकदाच होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी चांगला सिन्नरकरांना जो धडा दिलाय आम्हाला तो नक्कीच आमच्या लक्षात राहील. काकू तुम्ही काय सांगू इच्छिता? काका आले, या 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 काका या नाही इकडे. दोन्ही परिवाराच्या वतीने जे काही प्रमुख आहे ते या ठिकाणी आपल्याला संवाद साधता. घ्या काकू, काय बोलाल? जस्ट जे काही तुमच्या मनातून आहे ते सांगा. पाहुण्यांना सांगा ना, मला सर्व पाहुण्यांच्या आभारी. ओके, काकू आमच्या लाजोळ आहे. ठीक आहे, तर मी काकांकडे जाणार आहे. काका, दोन्ही परिवार
पाहुण्यांचे हार्दिक स्वागत. असा कार्यक्रम मी पहिल्यांदाच बघतोय. म्हणजे खूप रंगत आणली, विशेषतः महिलांचा कार्यक्रम आहे. आमचं काही काम नाही इथे, पण त्यांचे उपस्थिती म्हणजे खूप खूप कमी आहे.
Thank you so much काका. तर काकू, थोडा माईक जवळ घ्या आणि काय सांगशाल आजच्या पाहुण्यांना आपल्या या कार्यक्रमाबद्दल? आणि
सर्वप्रथम मी सॉरी म्हणाल, कारण कार्यक्रम खूप उशीर झाला आहे, त्याबद्दल मी पाहुण्यांचे क्षमा करते, क्षमा मागते.
आम्ही पाहुण्यांना क्षमा करून टाकतो. आम्ही सिन्नरकर कोणालाच मनात धरत नाही. क्षमा केली आम्हाला, तुम्ही बोलले लेट झालं, ठीक आहे, क्षमा करून टाकली आपण, काही विषय नाही. Thank you so much. दोन्ही जोड्यांना विनंती की त्यांनी बसून घ्यायचं आहे. कृष्णाच्या थीम मध्ये जे काही कार्टून्स आहे त्याच्यातून पहिले आपण यांना चॉईस करायला देऊ की फोटोग्राफर माझ्या भावाला विनंती करतो, थोडंसं एक साईडला सगळ्यांना दिसेल असं घ्या आणि बाळांना प्लीज बसून घ्या. सो इंटरेस्टिंग पार्ट आहे फक्त.
तर राधा होणार की कृष्ण होणार हा पण प्रोग्राम झालेला आहे. तर तिथे तिने राधाची चॉईस केली आहे, म्हणजे मुलगीची. तर अशा प्रकारे तो प्रोग्राम झाला आहे आणि आता सर्व बायका ज्या आहेत त्या ओटी भरण्याचा कार्यक्रम आता इथे स्टार्ट होत आहे. तर सर्वजण ओटी भरतायत. तर पहिल्यांदा ज्या आल्या होत्या त्या तिची सासू आहेत आणि ही माझी लहान काकू म्हणजे तिची मम्मी आहे. आणि बारी बारीने आता आम्ही सर्वच बायका तिची ओटी भरतोय.
ह्या आमच्या प्रिया.
तर ओटी भरण्याचा सर्वांचा कार्यक्रम झालेला होता आणि आता आहे फोटो सेशन टाईम. तर आता इथे फोटो चालू आहे. तर ह्या आमच्या चारीपाची ज्या आहे त्या आत्या होत्या आणि आता इथे पिहू आणि वेदिका पहिले जाऊन फोटो काढून घेत आहे, कारण दोघींना पण ड्रेस तोच होता आणि तो त्यांना चेंज करायचा होता, म्हणून फोटो काढून घेतला त्यांनी.
इकडून इकडून राहा.
त्यानंतर चेंज करायला जायचं होतं त्यांना. तर अशा प्रकारे आता सर्वजण काही फोटो काढताय, काही रँडमली बसले आहेत, गप्पा मारतायत आणि जेवणाचा प्रोग्राम तिकडे चालू केलेला होता. तर माणसं जे आहे जेंट्स लोक ते जेवत होते. आम्ही आलेलो आता इथे फोटो काढायला. तर भाग्यश्री, पूनम, नीलम, मी, आदू, आई आम्ही सर्वजणांनी इथे फोटो काढला. तर अशा प्रकारे यानंतर आम्हाला जेवण करण्यासाठी जायचं होतं.
बफे जेवण आहे. मेनू काय अजून माहित नाही. वेदिकाला पाणी पाहिजे, पाणी देते मी तिला आधी. टाक तो एकच टाक. नको ते, नको ते, बघ नको, काहीच नको. हा, धर त्याचा. बा थोडा थोडा द्या एकदम. मला ते येते का पोळी पुरी नको.
सगळे जेवण करताय. माझं जेवण झालंय. मम्मीचं पण झालेलं आहे. चालू आहे. इथं आजीन ते बसले. इथं आजू जेवण कर.
रुद्रांश, दिव्या, आम्ही ते सगळे चालले. गुढी मावशी गेली, हे चालले आणि दीदी मावशी आणि सौरभ काका जेवण करताय. हे बघा.
वेळ होईल ना आत्यान त्यांना सोडायचं.
फायनली डोहाळे जेवण.
सर्व पाहुणे मंडळींचे सर्वांचे जेवण वगैरे सगळं काही झालेलं आहे आणि साधारण 10 वाजले होते आणि आता आम्ही सर्वजण चाललेलो आहेत घरी. आईन ते पण गेले होते, सागर भाऊ आले होते त्यांना घ्यायला आणि भाग्यश्री म्हणजे गुड्डीन ते पण गेलेत घरी. तर आता आम्ही पण इकडून निघालो, इकडून दुसरीकडून बायपासनी सोपा रस्ता आहे तर तिकडूनच जाणार आहोत आम्ही.
तर अशा प्रकार नाही येतोय का माझा आवाज?
हो.
तर अशा प्रकारे डोहाळे जेवणाचा, माझ्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. आणि जे लिहिलेलं आहे डोहाळे जेवण, ते जेवण आता करून मी बाहेर, म्हणजे मेन जेवणाचा कार्यक्रम पूर्ण झालाय माझा. आणि सगळे पाहुणे घरी जात आहे, मी जाते, आम्ही पण चाललोय घरी. तर video आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you, bye.
भेटूया डिलिव्हरीला. नाही, डिलेवरीला का? कारण डोहाळे जेवण तिचं 7व्या महिन्यात नाही केलंय, 9व्या महिन्यात आहे.
नाही, भेटूया काहीच दिवसांनी.
9व्या महिन्यात केलंय, त्याच्यामुळे लवकरच लवकरच.
ते आता मध्ये टाकून दे, मी बोलले ते धन्यवाद. भेटूया लवकरच.
हा, लवकरच. चला, Bye bye.
बोलू का? Bye bye, भेटूया लवकरच. बाय बाय, भेटूया लवकरच. नाही, भेटूया लवकरच.
Bye bye.
येऊ का मग?
Bye bye.
संपूर्ण कार्यक्रम छान असा पार पडलेला आहे आणि जसं की तुम्ही एंडला बघितलं की हा प्रोग्राम तिचा 9व्या महिन्यात होत आहे. कोणी 7व्या महिन्यात करतं, कोणी 9व्या महिन्यात करतं, तर शक्यतो 7व्या महिन्यात जास्त करून होतात, पण काही कारणास्तव तो तिचा झाला नाही, त्यामुळे 9व्या महिन्यात हा प्रोग्राम केलेला आहे. तर लवकरच तिची डिलेवरी पण होईल, म्हणजे जानेवारी एंड किंवा फेब्रुवारी स्टार्टिंगला. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा vlog कसा वाटला हे नक्कीच सांगा आणि आमच्या Anuved चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगपर्यंत. सो तोपर्यंत बाय बाय.